पूर्ण परिसर म्हणजे पाहिजे नमस्कार तहसीलदार साहेब कलेक्टर साहेब एस पी साहेब इथं गांजा लावलाय गांजा हे बघा या शेतकऱ्यांना काय ना शेतकऱ्याचा गांजा लावलाय गांजा येता ला का येता गांजा पकडायला येता का तुम्ही अरे आमदार हो खासदार हो रोड रोडना पळून गेले शेतकऱ्याच्या वावरात माती राहिली नाही आणि तुम्ही म्हणले पंचनामा केला आम्ही भामटे चाळे करू नका पुढच्या आठ दिवसामध्ये या शेतकऱ्यांना होईल त्या शक्य पद्धतीने मदत मिळाली पाहिजे शेतकऱ्याचा या ठिकाणी शेतीमध्ये आलोय शेतकरी शेतीमध्ये पिकवतो अख्ख्या जगाला पोचत आज ज्या शेतकऱ्याने पिकवलं ते पिकवून स्वतःसाठी जे कोठी भरून ठेवला ते देखील शेतकऱ्याला खाता आलेलं नाही अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बघू शकता अक्षरशः पाणी पाणी आगे। आगे आगे। आगे या डाव्याचं झालेलं आहे गुरांना देखील देण्याचं काम या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये सरकारला विनंती आहे तात्काळ या शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे अन्यथा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही